मित्रांनो, एकवीस जुलैचा पूर बघायचा आहे पुन्हा एकदा. हा बघा, पहिल्या पावसात एकवीस जुलैचं फिलिंग देणार हे मुंबई गोवा महामार्गाचं काम. ही फालतूगिरी अशी चालू आहे ना यांची. बघा, हा सर्व्हिस रोड आहे, हा फरशी तिठा आहे, फरशी तिठ्यावरनं इकडे रोडचं काम चालू आहे. आणि ह्या पहिल्या पावसात फक्त अर्ध्या तासाच्या पावसात ही झालेली अवस्था. हा बघा, जसं पूर येतो ना चिपळूणात तेव्हा पाणी भरतं, तशी अवस्था आता झाली आहे. ह्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार हे महामार्गाचे काम करणारे कर्मचारी असतील, त्यांचे अधिकारी असतील. जवळजवळ हे बघा, अडीच तीन फुटावर पाणी इथं आलंय. काय याचे नक्की बोलायचं काय याच्यात? हे पाणी जायला ड्रेनेज सिस्टीम तुमची काय करते?